मागील अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले घरकुलचे पट्टे तात्काळ मिळावे या मागणीसाठी मोर्शी येथील नागरिकांनी बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. सन दोन हजार अकरा पूर्वीचे शासकीय जागेचे अतिक्रमण नियमाकुल करण्याचे जिल्हा प्रशासनाने जाहीर केले होते. तसेच मोर्शी नगर परिषदमधील शासकीय जागेचे अतिक्रमण नियमाकुल करण्यासाठी पाच जानेवारीला एकशे चौऱ्याण्णव अतिक्रमण धारकांचा प्रस्ताव जिल्हा प्रशासनाकडे संपूर्ण कागदपत्रासहित पाठविण्यात आला होता. परंतु आजपर्यंत नियमानुसार पट्टे वाटपाची प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली नाही. त्यामुळे या अतिक्रमणधारकांना प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घेता आला नाही.
सर, आमचं एकच निवेदन आहे की आमचे घरकुल दोन हजार अठरापासून जे नियम लागू झाला त्या दिवसापासून आम्ही पट्ट्यासाठी अर्ज दिलेला आहे. ते शासनाने शासनाला आम्ही पत्र दिलं आहे. एक वर्ष झाले, दोन वर्ष झाले, तरी पण आतापर्यंत आमचे जे पट्टे आहे पट्टे नाही आले, पट्टे नाही आले त्या कारणानं आमच्या घरकुल थांबलेले आहे. अतिक्रमण लोकांना जर आश्वासन दिलं असेल सर, तर पूर्णात पूर्ण आश्वासन असं द्या की ह्या ह्या वर्षापर्यंत आमच्या घरकुल झाले पाहिजे. पण वरतं शासन म्हणते, प्रशासन म्हणते, शासन म्हणते की तुमचे दोन हजार बावीसपर्यंत तुमचे घरकुल होऊन जाईल, पण आतापर्यंत सर पट्टेच नाही आले तर घरकुल कुठून होणार आहे? तर पण आम्हाला आधी पट्ट्याची गरज आहे. पट्टे अगोदर देण्यात यावं, तात्काळ देण्यात यावं, एवढं आमचं निवेदन आहे. सर्व महिला मंडळी, पुरुष मंडळी आम्ही मोर्शीवरून आलेलो आहे सर.
मोर्शी नगर परिषदेमध्ये नऊशे त्रेसष्ट लाभार्थ्यांचे घरकुल शासनाने मंजूर केले होते. त्यापैकी तीनशे एकवीस लाभार्थी अतिक्रमणधारक असल्याचं निदर्शनास आले होते. याबाबत नगर परिषद मोर्शी यांना निधी देखील प्राप्त झाला आहे. परंतु सदर अतिक्रमण नियमाकुल अद्यापपर्यंत झालेले नाही. ते तात्काळ पूर्ण करावे अशी मागणी मोर्शी येथील नागरिकांनी केली आहे. मागणी पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी नागरिकांनी दिला आहे.
परिषदमधून नऊशे त्रेसष्ट घरकुले मंजूर करण्यात आलेली होती प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. त्याच्यामध्ये तीनशे एकवीस लोक अतिक्रमणधारक आहे. शासनाचा जी आर असा आहे की दोन हजार अकरा पूर्वीचे जेवढे काही अतिक्रमण आहे शासकीय जागेवरचे ते निमाकुल करण्यात यावे. त्या गोष्टीला अजून आम्ही प्रस्ताव टाकला आहे साहेबाकडे, एक वर्ष झालेला आहे, आम्ही नगर परिषद दिला आहे. नगर परिषद हा प्रस्ताव जिल्हा प्रशासन विभागाकडे पाठवलेला आहे. त्याच्यामध्ये एकशे चौऱ्याण्णव घरकुल आहे लोकांचे, म्हणजे अतिक्रमणचे निमाकुल करण्यासाठी प्रस्ताव टाकलेला आहे. तरी त्याच्यावर कोणत्याही प्रकारची आजपर्यंत अंमलबजावणी झालेली नाही. आम्ही प्रत्येक वेळी पाठपुरावा करूनही आम्हाला त्याचा न्याय मिळालेला नाही. म्हणून या सर्व घरकुल लोक स्वतःच्या स्वखर्चाने इथं Amravati ला कलेक्टर साहेबांसंग भेटासाठी आलेले आहे आणि न्याय हक्काची मागणी करत आहे. म्हणून सर्व प्रहारच्या माध्यमातून हे सगळं जे काही आंदोलन ठरणार आहे फक्त साहेबांना अंटिमेशन द्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. याच्यानंतर जर साहेब असेच काही अडचण आम्हाला निर्माण झाली तर आम्ही मोठ्या पा ताकदीने आंदोलन करण्यासाठी तयार आहोत. म्हणून आम्ही सर्वजण प्रहारच्या माध्यमातून इथं आलेलो आहे.
Vidarbha news bureau, Amravati.